ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बांबरवाडी दत्तवाडात आढळला अतिविषारी घोणस, परिसरात घबराटीचे वातावरण. सध्या हिवाळ्यात घोणस या अतिविषारी सर्पाच्या प्रजननाचा काळ असल्याने ग्रामीण भागासह शहरातही मोठ्या प्रमाणात घोणस सर्प आढळून येतात. बुधवारी सायंकाळच्या सुमारास बांबरवाडी दत्तवाड येथील बंडगर यांच्या घराजवळ घोणस साप आढळून आला. त्याला मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केल्याने सर्पाची वास्तविकता व दाहकतेची कल्पना परिसरातील नागरिकांना आल्याने घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. सोशल मीडियावरून नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. प्रशासन व वन्य खात्याने याची वेळीच दखल घेऊन घोणस सर्पास पकडून घबराटीचे वातावरण दूर करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. अतिविषारी घोणस सर्पाबद्दल अधिक माहिती अशी की, जेव्हा घोणस साप फुतकारतो तेव्हा एखाद्या मोटारीच्या चाकातील हवा सोडल्यानंतर जसा आवाज होतो तसा आवाज येतो. इतर प्रजातीच्या सापांचा विचार केला तर त्यांच्या तुलनेमध्ये हा आकाराने मोठा असतो. बेडूक तसेच सरडे व उंदीर मोठ्या प्रमाणात घोणस सापाचे भक्ष्य असल्यामुळे जमीन व त्या लगतच्या भागात किंवा लोकवस्तीमध्ये देखील हा आढळून येतो. घोणस जातीचा साप हा पहाटे पहाटे किंवा रात्रीच्या वेळेत जास्त बाहेर फिरतो किंवा दिवसा देखील निर्धास्तपणे फिरत असतो. या सापाचे वैशिष्ट्य म्हणजे हा माणसाच्या वाटेला जास्त करून जात नाही. एखाद्या वेळेस त्याने हाताला किंवा पायाला चावा घेतला तर ताबडतोब रुग्णालयामध्ये जाऊन प्रतिविष टोचून घेणे हा एक महत्त्वाचा उपाय आहे. घोणस प्रजातीच्या सापाच्या विषामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात किंवा रक्तकोशिका फुटण्याची शक्यता असते. किडनी निकामी होण्याची देखील शक्यता असते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.